नमस्कार साधकांनो, तर जाणून घेऊया दर्श अमावस्येला करण्यात येणारे उपाय. ज्यांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे त्यांनी त्या दिवशी चंद्राची विधिवत पूजा करून गंगा स्नान करून आपल्या पितृंच्या नावाने नावाने तर्पण, पिंडदान, पितृस्तोत्र, गोरगरिबांना दान अशा पद्धतीचे कर्म करावे. तसेच गरिबांना दुधाचे दान किंवा पांढऱ्या वस्तूचे दान, तांदूळ, पांढरं वस्त्र आपल्या पितरांच्या नावाने त्यांना दान करावे. तसेच अमावस्येला ज्या आवस मागायला येणाऱ्या स्त्रिया असतात त्यांना गव्हाचे पीठ, हिरव्या मिरच्या, तसेच खाद्यपदार्थ, तेल, गोड तेल, मीठ, तसेच त्यांच्या दक्षिणेच्या स्वरूपात काही पैसे असे दान केल्याने कुंडलीतील चंद्रदोष नाहीसा होतो, उत्तम फळ प्राप्त होते.